कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
कोकण मराठी साहित्य परिषद शाखा सावंतवाडीच्या माध्यमातून ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ साहित्यिक विवा शिरवाडकर तथा कुसुमाग्रज जन्मदिवस, मराठी भाषा गौरव दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर प्रथमच भोसले इंटरनॅशनल स्कूल येथील विद्यार्थ्यांच्या समवेत आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला. या निमित्तानं चिमुकल्यांच्या उपस्थितीत प्रशालेच्या परिसरात ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. मी मराठी, माझी मराठी, अभिजात भाषा, मराठी भाषा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
आपली भाषा, आपली भाषा, मराठी भाषेतून सर्व व्यवहार.
तसंच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, संत बहिणाबाई आदींसह संत मराठीसाठी योगदान दिलेल्या साहित्यिकांचा जयजयकार करण्यात आला. यावेळी भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले, साहित्यिक दादा मडकईकर, कुमसाप अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत, प्राध्यापक सुभाष गोवेकर, उपाध्यक्ष अभिमन्यू लोंढे, सहसचिव राजू तावडे, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, रामदास पारकर, दत्ताराम सडेकर, सुहासिनी सडेकर, दीपक पटेकर, प्राध्यापक रुपेश पाटील, विनायक गावस, प्रशालेच्या मुख्याध्यापिका प्रियंका देसाई, नितीन सांडिये, संजय सावंत, साबाजी परब, प्राची कुडतरकर, संपदा राऊळ, ऋतुजा तुळसकर, श्रीराम साईल आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र गीतानं कार्यक्रमास प्रारंभ झाला. मराठी भाषा दिनी जयंतीनिमित्त कविवर्य विवा शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच सर्वोत्कृष्ट गीतकार पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल मालवणी कवी दादा मडकईकर व शैक्षणिक क्षेत्रात क्रांती घडवून आणणारे अच्युत सावंत भोसले यांचा कुमसापच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी मनोगत व्यक्त केली.
ज्ञानपीठ पुरस्कार देऊन ज्यांना गौरवण्यात आलं अशा कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांच्या नावानं आजचा हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातोय मराठी भाषा दिन म्हणून. मी सुरुवातीलाच आपणास अशी विनंती करतो की या सह्याद्रीच्या कुशीतील एक आपला मराठी माणूस गगनाला अल्पावधीत ज्यांनी एक फार उत्तुंग कार्य शिक्षण क्षेत्रात केलेलं आहे, त्यांच्यासाठी या मराठी माणसासाठी जोरात टाळ्या वाजवा. आमचं भाग्य समजतो की हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी या संकुलामध्ये त्यांनी आम्हाला संधी दिली. काही वर्षापूर्वी सावरकरांच्या जन्मदिनी एक कार्यक्रम होता, त्यावेळी स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी प्रमुख वक्ते होते आणि ते त्या ठिकाणी बोलायला आले होते. त्यावेळी त्यांनी महाराष्ट्रात तो कार्यक्रम झालेला होता वायसी चव्हाणमध्ये. त्या ठिकाणी त्यावेळी अटलजी म्हणाले होते की या सगळ्या भाषामध्ये मराठी भाषा अशी आहे की जे सामर्थ्य देते, जे प्रेम देतं आणि जे जगाला जोडण्याचं एक फार मोठी ताकद देतं. त्यामुळे अशी मराठी भाषा आहे. या मराठी भाषेतून फक्त एक 7-8 ओळी ज्या आहेत आपल्या कुसुमाग्रजांच्या त्या ठिकाणी मी सादर करतो आणि थांबतो.
खरं तर मी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी आणि दर्जा ज्यांच्या माध्यमातून मिळाला ते आपल्या भागाचे सुपुत्र लाडके आमदार ज्याने शिक्षण मंत्री होते त्यावेळी 5 महिन्यापूर्वी ऑक्टोबरमध्ये या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्ली दरबारीवरून मिळाला. त्याबद्दल मी मनापासून आणि आमच्या कोमसापचा आम्ही अध्यक्ष आमची टीम असताना आम्ही मागणी केली होती. आमचे संस्थापक अध्यक्ष मधुभाई कर्णिक यांनी खूप रेठा लावून धरला. अनेक मराठी भाषेला दर्जा मिळावा अभिजात भाषेचा म्हणून अनेक जण लढले, अनेकांनी चळवळ उभारली, परंतु ज्या चळवळीला मूर्त स्वरूप देण्याचं काम आपल्या भागातल्या एका सुपुत्राच्या माध्यमातून झालं आणि त्याचे साक्षीदार आम्ही होऊ शकलो याचा आम्हा सर्वांना अभिमान वाटतो. आणि मराठी भाषेचा हा झेंडा अविरत तेवत ठेवण्याची जबाबदारी आम्हा तुमची सर्वांची आहे.
यावेळी भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
मुलगा जेव्हा जन्माला येतो तेव्हा पहिल्यांदा आपल्या माय बोलीतनंच आई अशी हाक मारतो, डायरेक्ट मदर म्हणून हाक मारत नाही. तर ती ही जपण्याची जी ताकद आहे ही आपल्या मराठी मायबोलीत, आपल्या मायबोलीत आहे. तर ही जपायला पाहिजे असं मला वाटतं. आणि तीच तुम्हाला जर कुठे तुम्ही आता एक छोटंसं हे म्हणून सांगतोय, जर कुठे तुम्ही US मध्ये गेला, US गेला आणि तुम्ही मराठी जर बोलला तर कुठलाही माणूस लगेच टर्न करून बघतो, अरे हा माझ्या कोकणातला महाराष्ट्रातला माणूस आहे काय, आणि लगेच कनेक्ट करतो. आणि नकुल पाळसेकर सरांनी खूप अतिशय सुंदर सांगितलं, जी जोडण्याची जी कला आहे ती मराठी भाषेमध्ये आहे आणि ती अत्यंत प्रभावीपणे आहे आणि एवढी जोडण्याची शक्ती ही मराठी भाषेत आहे हे तुम्ही प्रत्येक बाहेर गेल्यानंतर अनुभवाल. आणि ती बोलण्यासाठी तुम्ही उत्सुकता असायला पाहिजे. आणि बाहेर जेव्हा जातो ना तेव्हा ती अतिशय चांगली. म्हणजे मी माझा एक किस्सा सांगतो, जेव्हा मराठी ह्याच्यात ना आम्ही जेव्हा एज्युकेशनला मुंबईत होतो त्यावेळी आमची इथली भाषा ही कोकणी भाषा होती. म्हणजे आपण म्हणतो खय असं रे, आम्ही मुद्दामच आमच्या ट्रेनमध्ये असं बसायचं आणि प्रवास करत असायचं आणि त्यावेळी आम्ही आमची भाषा बोलायचो. ए तू कुठलो रे असं म्हटल्यानंतर आजूबाजूच्या सगळ्या ह्याच्यातले म्हणजे ट्रेनमधले आमच्याकडे बघायचे, अरे तू मालवणचा? होय मी मालवणचा. असं म्हटल्यानंतर एवढी मैत्री निर्माण व्हायची आणि वेगळं कनेक्शन निर्माण व्हायचं. ही अशी त्याचं प्रेम हे अतूट आहे असं मला वाटतं आणि ते जपण्याचं आणि आम्हाला इथे एक्झिक्यूट करण्याचं भाग्य यांनी दिलं, त्यामुळे आम्ही ह्या सगळ्या परिषदेचे खूप आभारी आहे.
दरम्यान ज्येष्ठ साहित्यिक कवी दादा मडकईकर यांच्या खास चिमुकल्यांसाठी व ज्येष्ठांना बालपणात घेऊन जाणारा आठवणीतील जुन्या कविता हा कार्यक्रम पार पडला. जुन्या आणि लयबद्ध चालीतून दादांनी केलेल्या अप्रतिम सादरीकरणानं कार्यक्रमास अधिक रंगत आली. रामदास पारकर यांनी आपल्या खुमासदार शैलीत भाषेतील गोडी सांगणारा कार्यक्रम सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सहसचिव राजीव तावडे यांनी सादर केलं. सूत्रसंचालन दीपक पटेकर तर आभार अभिमन्यू लोंढे यांनी मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.